नमस्कार, जय महाराष्ट्र. मी कुंदन संखे, शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली केली आणि ते करताना त्यांचा एकच दृष्टिकोन होता की शिवसेनेने ऐंशी टक्के समाजकारण करायचं आणि वीस टक्केच गरज पडली तर राजकारण करायचं. आणि त्यांनी आखून दिलेल्या नियमाप्रमाणे आज असंख्य लाखो करोडो शिवसैनिक तयार झाले आणि त्यांनी गावपाड्यातील, शहरातील लोकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलं. आणि शिवसेनेच्या शाखा म्हणजे न्याय मंदिरं झाली आणि शाखेतून लोकांची कामं व्हायला लागली. आज त्यांच्याच वाटेवर जाऊन धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी सुद्धा या ठाणे पालघर जिल्ह्यांमध्ये लोकांच्या प्रश्नांकरता दिवस रात्र मेहनत केली आणि आजही गुरुवर्य धर्मवीर दिघे साहेबांच्या त्या शिकवणीमुळे शिवसैनिकांनी गावपाड्यांमध्ये लोकांच्या प्रश्नांना न्याय दिला. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी विषयी काय म्हणावं, त्यांनी आज दिघे साहेबांच्या शिष्य ही जी बिरुदावली आहे ती त्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या कार्याने या ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये आज राबवली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जेव्हा बाळासाहेबांचा विचार हा कुठेतरी मागे पडायला लागला तेव्हा बाळासाहेबांनी दिलेलं जे गुरुमंत्र होतं आणि दिघे साहेबांची जी समाजकार्याची जी व्याख्या होती ही पूर्ण करण्याकरता त्यांनी बंड पुकारलं आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये योजनांच्या माध्यमातून, प्रश्नांच्या सोडवणुकीच्या माध्यमातून दिवस रात्र कार्य सुरू आहे. आज आम्ही जेव्हा जिल्हा प्रमुख म्हणून काम करतो तेव्हा आम्हाला बरेचसे लोक ते रोजच्या गणित भेटायला येतात आणि आमचा प्रयत्न असतो की त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, आपल्यापर्यंत आलेल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. हे करत असताना आम्ही लोकांचे प्रश्न सोडवतोच, परंतु आज हे जे पालघर जिल्ह्यामध्ये आहे शिवसेनेचे खूप चांगलं जिल्हा कार्यालय आम्ही उभं केलंय, ज्याचं उद्घाटन स्वतः आदरणीय शिंदे साहेबांनी केलं होतं. आम्ही आज या जिल्हा कार्यालयामध्ये लोकांच्या प्रश्न सोडवण्याकरता, संघटना वाढीकरता प्रयत्न करतो, परंतु संघटना वाढ होत असताना लोकांच्या प्रश्नांना एक वेळ दिला पाहिजे. जिल्ह्यातला कुठल्याही गावपाड्यातला आदिवासी समाजातील असेल, बहुभाषिक असेल, ओबीसी समाजातील असेल, कुठल्याही समाजाचा माणूस असेल, तो आपल्यापर्यंत आला, मग तो शैक्षणिक प्रश्न असो, वैयक्तिक असो, सामाजिक असो, व्यवस्थेचा असो, त्या सोडवण्याकरता आम्ही एक शिवसेनेचा जनता दरबार आम्ही शुक्रवारपासून सुरू करतोय. उद्या त्याची सुरुवात करतोय आणि दर शुक्रवारी आम्ही सकाळी साडेदहा ते दीड वाजेपर्यंत या पालघरच्या जिल्हा कार्यालयामध्ये बस आम्ही पदाधिकारी बसणार आहोत. कधीतरी मी असेल, कधीतरी आमचे पदाधिकारी असतील आणि येणाऱ्या लोकांचे प्रश्न हे त्याच वेळा सोडवण्याकरता मग ते प्रशासन असेल, मग ते कुठल्या शैक्षणिक असतील, मग ते रोजगाराचे असतील, मग किंवा इतर कुठले असतील, या सोडवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेबांनी दिलेला जो हा समाजकार्याचा जो वारसा आहे, जो आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये चालू आहे, तोच वारसा पालघर जिल्ह्यांमध्ये अजून वाढावा आणि याआधी आपल्या पालघर जिल्ह्यातील सर्व गावातील असतील, शहरातील लोकांना न्याय मिळावा, त्यांचे प्रश्न सुटावेत, याकरता आमचा हा प्रयत्न आहे.
पालघर जिल्हा स्थापनेला दहा वर्ष पूर्ण झाली आहेत, परंतु शिवसेना ही अविरत चालणारी संघटना आहे. ह्या संघटनेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील नागरिकांना न्याय मिळावा याकरता आमचा प्रयत्न आहे. आपण या, ह्या जनता दरबारामध्ये जिल्ह्यातील जनतेने त्यांचे कुठले प्रश्न असतील तर बिलकुल त्यांनी घेऊन यावं. त्यांचे प्रश्न त्याच वेळेला सोडवण्याकरता आमचा प्रयत्न असेल. मग त्याकरता वेळ पडली तर व्यवस्थित विरोधामध्ये जाऊन असेल, चांगल्या पद्धतीने सांगून असेल, परंतु आमचा प्रयत्न या माध्यमातून जिल्ह्यातील जनतेला न्याय देणं आहे. त्यामुळे जनता दरबाराच्या माध्यमातून आपल्या या कार्यालयामध्ये स्वागत आहे. शिवसेना जनता दरबार हे लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता बांधील असेल आणि या माध्यमातून राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांना सहकार्य करणं, लोकांचे अडले नडलेले प्रश्न सोडवणं हा त्यामागचा दृष्टिकोन असेल. तर आपण सर्वांनी यावं आणि या प्रश्नाकरता शिवसेना आपल्याशी नक्की बांधील असेल तर सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.